या बडा तो सबसे दम बडा माग मी एकदा कुठतरी सांगितलेलं की आपलं नाव ऐकलं नाही असं याक बी गाव नाही सगळ्यांना हणलं नाही तर जयंत पाटील माझं नाव नाही जाऊ दे वेळ ते करेक्ट कार्यक्रम वगैरे म्हणतात करेक्ट कार्यक्रम वगैरे म्हणतात तो तर <laughs> सांगली शहरामध्ये गुंतवणुकीचा विचार करताय कमर्शियल लोकेशन हवं आहे स्वतःलाच व्यवसाय करायचा आहे किंवा नामांकित ब्रँड्ससाठी साठी भाडे द्यायचं आहे मग डोळे झाकून एकच पर्याय राजलक्ष्मी मॉल सांगली जिल्ह्यातील नामांकित अनुभवी व सुप्रसिद्ध श्री राजलक्ष्मी ग्रुप यांचे श्री राजलक्ष्मी मॉल एकाच छताखाली ब्रँडेड शोरूम्स रेस्टॉरंट जिम फूड कोर्ट मल्टीप्लेक्स थिएटर क्लब हाऊस गेम झोन नुसता मॉलच नाही तर लवकरच सांगली मधील मल्टी ब्रँडेड एंटरटेनमेंट सेंटर श्री राजलक्ष्मी मॉल मध्ये आपली गुंतवणूक करा आणि मिळवा प्रचंड परतावा आणि प्रचंड फायदा श्री राजलक्ष्मी ग्रुप आता पुण्यामध्ये देखील अनेक गुंतवणुकींचे पर्याय उपलब्ध पण पर मला तुम्हाला एक वेगळा प्रश्न विचार तुम्हाला राग येतो का कोणाचं कुणाचा आहे इन जनरल राग येतो का माणसाला राग येतो ना एकाला तर मला तर असं पण होतं का त्याला काय कधी बघितलेलं नसतं पण बघितलं तरी धोक्यात तिडीक जाते नाही राग आला तरी राग आला पुढे काय नाही पण येतो का येतो ये ना, करता का ना राग येतो काय सगळं रागाच राग आला की त्याला आपला असेल तर गोड बोलून समजावून सांगायचं विरोधक असेल तर दुर्लक्ष करायचं त्याला काय जो आपला नाही त्याला सुधारण्याचा प्रयत्न कशाला असं कसं आहे बघा असं आहे की राग आला आणि काही वेळेला वेदना पण असतात ना म्हणजे काही वेळेला दुहेरी असते संतापजनक दुःख हा त्याला शब्द आहे मी मी थोडी भर घालतो गेल्या काही काळामध्ये तुमच्यावरती खूप गंभीर पद्धतीची अत्यंत हीन शब्दात टीका पण झाली तुमच्या तीस चाळीस वर्षाच्या राजकारणामध्ये अशी टीका आम्ही तर कधी बघितली नव्हती मी स्वतः वीस वर्ष काम करतोय तर तुमच्या आईवडिलांबद्दल तुमच्या कुटुंबाबद्दल इतक्या हीन दर्जाची टीका तुमच्या जिल्ह्यातल्या भाजपचे आमदार गोपीचंद पळकरांनी केली तुम्ही काहीच रिॲक्ट झाले नाही तुमची काय भावना आहे का काय आहे की क्या बडा तो सबसे दम बडा मागे मी एकदा कुठंतरी सांगितलेलं की आपलं नाव ऐकलं नाही असं भी गाव नाही सगळ्यांना हानलं नाही तर जयंत पाटील माझं नाव नाही जाऊ दे वेळ येईल टाईम आम्ही सगळे वाळवे तालुक्यातली माणसं फार हुशार आहेत दमदार आहेत वेळ काळ वेळ बघू एक करेक्ट कार्यक्रम वगैरे हो म्हणतात करेक्ट कार्यक्रम वगैरे हो म्हणतात तो तर पण <laughs> तुम्हाला आश्चर्य नाही वाटलं की मुख्यमंत्र्यांनी खरं तर समज दिली होती आणि त्यानंतरसुद्धा एक उत्तर सभा झाली आणि त्या उत्तरसभेमध्ये अनेक नेत्यांनी येऊन भाषणे केली त्यांनी विविध आरोप लावले तुमच्या चौकशीची सुद्धा भाषा झाली आणि परत अशा पद्धतीनं आरोप होणं परत अशा पद्धतीनं टीकाटिपण येऊन तुम्हाला तुम्हाला का वाट का आ, ते काय वाटलं की मुख्यमंत्र्यांनी समज देऊन पण हे का घडावं मी असं समजतोय की मुख्यमंत्र्यांनी त्यांना समज दिली त्यातनं त्यांनी काय बोध घेतला मला कळलं नाही आता सगळे मिळून सगळ्यांनी बऱ्याच गोष्टी केल्या याची चौकशी त्याची चौकशी त्याची चौकशी काय करा ना काय प्रॉब्लेम नाही आपल्याला नुसतं बोलू नका त्यामुळं माझा प्रश्न असा आहे की तुम्ही सगळे एका जयंत पाटलांसाठी एकत्रित येता प्रश्न काय जयंत पाटलांच्या आईवडिलांच्याबद्दल कोणीतरी चुकीची भाषा वापरली तरी त्याच्या समर्थनासाठी आपण सभा घेतोय हे मला वाटत नाही मला आश्चर्य वाटलं की भारतीय जनता पक्ष असा विचार करू शकेल आता आमच्या सभेतही दोन चार जणांनी इकडे तिकडं भाषणं केली त्याचं समर्थन आम्ही कोणी करत नाही त्यामुळं ठीक आहे आता तो प्रश्न बाजूला गेलेला आहे पण आमच्या भागातल्या जनतेला जनतेच्या भावना फार मोठ्या दुखावलेल्या आहेत सांगली जिल्ह्यातल्या आणि या भागातल्या लोकांची प्रतिक्रिया फार वेगळी आहे आणि हे जाणून बुजून केलं जात आहे असं लोकांची खात्री झालेली आहे आता येणाऱ्या निवडणुकांमध्ये आमची इस्लामपूरकर आष्टेकर सांगली जिल्हा सगळ्या निवडणुकांमध्ये त्याची प्रचिती येऊन देईल असा मला विश्वास आहे आणि निवडणुकीतून उत्तर देणं हेच त्याला योग्य उपाय आहे